तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदान शांततेत. दोन हजार नऊशे बासष्ट पैकी दोन हजार चारशे सहा मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड येवला संस्थेच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीकरता दिनांक सतरा डिसेंबर रोजी मतदान एन्झोकेम हायस्कूल येवला येथे पार पडले. यावेळी शांततेत मतदान झाले. पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. यावेळी पंधरा जागांपैकी अकरा जागा बिनविरोध पार पडल्या होत्या. चार जागांसाठी मतदान केंद्रावर व्यक्तिगत सर्वसाधारण गटासाठी नऊ उमेदवार रिंगणात होते. यावेळी नवीन चेहरे संघात जाण्याची चर्चा मतदारांमध्ये होती. या ठिकाणी सहा मतदान केंद्रावर व्यवस्था केली गेली होती. एन्झोखेम विद्यालयात दोन हजार नऊशे बासष्ट मतदारपैकी दोन हजार चारशे सहा मतदारांनी हक्क बजावला. मतमोजणी दिनांक अठरा डिसेंबर क्रीडा संकुल, कोपरगाव रोड, येवला येथे सकाळी होणार असल्याची माहिती सहकार विभागाने दिली. Star 2 Maharashtra News साठी साकीर शेख, येवला.
येवला तालुका खरेदी विक्री संघ मर्यादित येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक या संघाच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या निवडणुकीकरता निवडून द्यायच्या पंधरा जागांकरता त्यापैकी अकरा जागा बिनविरोध झालेल्या आहे. चार चार जागांकरता आज मतदान झालेले आहे व्यक्तिगत गटाच्या. त्यात एकोणतीसशे बासष्ट मतदान होतं. त्यापैकी चोवीसशे सहा मतदान झालेले आहे आणि मतदान प्रक्रिया ही शांततेत आणि सुरळीत पार पडलेली आहे. उद्या मतमोजणी क्रीडा तालुका क्रीडा संकुल येथे सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे आणि त्याचा निकाल लागणार आहे मतमोजणी झाल्यानंतर.